C Marathi, चर्चाही होणारच.
संस्थेला चालू आर्थिक वर्षात 20,25,346चा नफा झाला. 5% लाभांश देण्यात येणार असल्याची घोषणा अध्यक्ष सिद्धगौडा मगदूम यांनी चंदूर येथील विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलताना केली. यावेळी त्यांनी संस्थेच्या प्रगतीसाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोपास पाणी घालून सभेचा शुभारंभ करण्यात आला. कार्यदर्शी अनंतकुमार खुरपे यांनी अहवाल वाचन करताना संस्थेचं चालू आर्थिक वर्षात 2326 सभासद आहेत. 99,77,815 रुपये भागभांडवल आहे. 4,45,11,492 रुपयांच्या ठेवी आहेत. संस्थेनं 11,80,40,698 रुपये कर्ज वितरण केलं. निधी 1,97,95,193 रुपये असून चालू आर्थिक वर्षात 20,25,346 रुपये नफा झाल्याचं सांगितलं. कार्यक्रमात विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या विद्यार्थिनी व मान्यवरांच्या संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी नितीन जमदाडे, अनिल पाटील, शरद पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. या सभेत संस्थेचे उपाध्यक्ष युवराज पाटील, प्रतीक पाटील, उदयकुमार मगदुम, मल्लप्पा धनगर, बाळू चौगुले, मनोज खिचडे, सरस्वती गुरव, प्रतिभा मंगसुळे, श्रावण अदके, संजय नाईक, शशिकांत मदभावे यांच्यासह वैशाली पाटील, अनिल पाटील, नितीन जमदाडे, शरद पाटील, महावीर मंगसुळे, विष्णू पाटील, भरत भिलवडे, दीपक मगदुम यांच्यासह सभासद उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.